नवरात्रामध्ये काही ठिकाणी महालक्ष्मीचं पूजन केलं जातं, पण हे बरोबर आहे का? महालक्ष्मीचं पूजन, त्याला आपण गौरी पूजन असं म्हणतो, हे महालक्ष्मी पूजन भाद्रपद महिन्यामध्येच करावं असं शास्त्र आहे. पण भाद्रपद महिन्यामध्ये काही लोकांना अडचण आल्यानंतर नवरात्रामध्ये महालक्ष्मी बसवत असतात, 3 दिवस सेवा करतात. पण हे अत्यंत चुकीचं आहे. ही एक पळवाट काढलेली आहे. कारण नवरात्रामध्ये साक्षात जगदंबा ही घटी बसलेली असते, देवसुद्धा घटी बसलेले असतात. नवरात्रामध्ये देवांची पूजा जमत नाही, त्याच्यामुळे महालक्ष्म्या बसवायला जमत नाही. महालक्ष्मीचं हे एक व्रत आहे. एखाद्या वर्षी आपल्याला कुठली अडचण आली, ते व्रत जर राहिलं तर चालेल, तो कुलाचार कुलधर्म नाही, ते व्रत आहे. जर भाद्रपद महिन्यात महालक्ष्म्या बसवत असताना कुठल्या अडचणी आल्या तर त्या वर्षीचा तो सण आपला रद्द होईल आणि महालक्ष्म्या पुढच्याच वर्षी भाद्रपद महिन्यातच बसवल्या पाहिजे. नवरात्रामध्ये कधीही बसू नये, त्याचं फळच मिळत नाही. जर व्रत केल्यानंतर फळ जर मिळत नसेल तर मग नवरात्रामध्ये महालक्ष्म्या का बसवाव्या, त्याचं फळच मिळणार नाही. त्याच्यामुळे नवरात्रात महालक्ष्मी बसू नये. बघा, विचार करा, पटतंय का पहा. आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, ही माहिती इतरांना शेअर करा. धन्यवाद.